Group ग्रामपंचायत वावंजे, Rotary Club of Panvel Industrial Town तसेच लाईफलाईन हॉस्पिटल पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने वावंजे येथे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. वावंजे ग्रामस्थांसह परिसरातील नागरिकांनीही या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी हिंडाल्को कंपनीच्या वतीने एड्सविषयी जनजागृतीसाठी रॅली काढण्यात आली होती.
आजचा जो शिबिर आहे हा ग्रुप ग्रामपंचायत वावंजे आणि Rotary Club of Panvel Industrial Town आणि लाईफलाईन हॉस्पिटल पनवेल यांच्यामार्फत आयोजित केलेला आहे. शिबिरामध्ये ECG, haemoglobin तपासणी, शुगरची तपासणी केली जाते आणि डॉक्टरांचा सल्ला, ह्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत तिथे आणि गावकीचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि खूप लोकांनी त्याचा शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आमच्याकडे एक 10 नर्सिंगचा स्टाफ आहे, दोन डॉक्टर्स आहेत. अशा पद्धतीने आमची ही टीम आहे. इथे आम्ही काही मेडिसिन उपलब्ध केलेल्या आहेत. कॅल्शियम आणि व्हिटॅमिनच्या गोळ्या आम्ही इथं उपलब्ध केलेल्या आहेत Rotary Club of Panvel Industrial टाऊनमार्फत.
साधारणतः आता आपण पाहतो की हिवाळा चालू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण पाहतो की जनतेच्या आरोग्याला धोका निर्माण होतो, आजारी निर्माण होतात आणि त्या आजाराचं निदान व्हावं आणि जनतेला मोफत इलाज व्हावा यासाठी आम्ही वावंजे येथे हनुमान मंदिर येथे आपण आज कॅम्प लावलेला आहे. त्याच्यामध्ये तुमच्या संपूर्ण बॉडी चेकअप आहे. हे पिल्लई कॉलेजच्या मार्फत आपल्याला आणि लाईफलाईन हॉस्पिटल यांच्यामार्फत आपल्याला हे नियोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये गावातील आणि गावाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरातील लोकांना या संधीचा लाभ घेता येणार आहे. लोकांना मी आवाहन करेन की आपल्या या हिवाळ्यामध्ये आपलं आरोग्य कसं जपलं पाहिजे त्यासाठी आपण वेळोवेळी डॉक्टरकडे जाऊन सल्ला घेऊन त्याप्रमाणे डॉक्टर ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे आपण औषधोपचार केले पाहिजेत.
मी लहू रौंदळ, CSR head, Hindalco company, जी तळोजा MIDCमध्ये कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्ष आम्ही या सामाजिक कार्यामध्ये आहोत आणि आजचा जो एड्स दिन आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही आज ही रॅली काढलेली आहे, जी लोकांमध्ये, स्पेशली मुलांमध्ये जी अवेअरनेस यावं की HIV कशापासून होतो आणि कशापासून होत नाही, जी मिथ्स आहे लोकांमध्ये, जी भ्रम आहे तो दूर करण्याचा हा एक प्रयत्न असेल. आणि वारंवार आम्ही वेगवेगळ्या कार्य माध्यमातून, आमच्याबरोबर सरपंच आहेत, तेही सहकार्य करतात आणि या मुलांच्या माध्यमातून आज आम्ही रॅली काढत आहोत आणि या माध्यमातून आज प्रसार ज्ञानाचा प्रसार करणार आहोत. हे 11वी आणि 12वीचे विद्यार्थी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जे विद्यालय आहेत वावंजे यांचे विद्यार्थी आहेत. ते व्हॉलेंटियर्स आमच्याबरोबर काही आलेले आहेत. MGM nursing college जे आहे वाशी आणि त्याचप्रमाणे टिळक विद्यापीठ खारघर यातले काही व्हॉलेंटियर्स इथं आलेले आहेत. ते काही याच्यानंतर पथनाट्य करणार आहे. पथनाट्याच्या माध्यमातून पण आम्ही हा अवेअरनेसचा कार्यक्रम करणार आहोत आणि हा आज दिवसभराचा आमचा कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी राबवणार आहोत.